सध्या अक्कलकोट ते solapur या मार्गाचे चौपदरीकरणाचे काम चालू आहे. जवळपास ऐंशी टक्के रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम पूर्ण झाले असल्याने दोन चाकी आणि चार चाकी गाड्या वेगानं जात आहेत. त्यामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाणही वाढले आहे. वळसंग ते solapur ह्या मार्गावर आठवड्यातून दोन ते चार घटना ॲक्सिडेंटच्या घडत आहेत. महिन्यातून एक दोन जणांचे प्राणही जात आहे. रस्ते जेवढे गुळगुळीत आणि मोठे बनवले जातात तेवढेच अपघाताचे प्रमाणही वाढत असते. अशा रस्त्यांवर ड्रायव्हिंग हे तितकेच फास्ट केली जाते आणि म्हणूनच ॲक्सिडेंटचे प्रमाणही वाढत आहे. शुक्रवारी असाच एक प्रकार अक्कलकोट नाक्याच्या पुढे घडला. त्यामध्ये मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला आहे. ज्या फोर व्हीलरवाल्यानं त्या मोटरसायकलवाल्याला धडक दिली त्या फोर व्हीलरवाल्याने जखमी मोटरसायकलवाल्याला कुंभारी येथील अश्विनी रुग्णालय येथे ॲडमिट केले आहे. वळसंग पोलीस चौकीचे पोलीस घटनास्थळी येऊन घडलेल्या घटनेची पाहणी केली. घटना घडताच बाघ्यांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी गाड्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. अपघातातील जखमीचे नाव स्वप्नील कोकणे असे असून तो Sujata talkies M I D C Solapur येथे राहणारा असल्याची माहिती त्याच्या मित्रांनी दिली. जखमी स्वप्नील कोकणे हा टू व्हीलरवाला रॉंग साईडनं कुंभारीला चालला होता. ही घटना घडताच माझं सोलापूरचा प्रतिनिधी घटनास्थळी येऊन घटना कशी घडली याबाबत तेथील नागरिकांशी केलेला हा संवाद.
बोला सर.
नमस्कार, मी police head constable Syed Vasant police station. सध्या मी अ, टाटा शोरूमच्या जवळ आहे. तिथे एक अपघात झालेला आहे. अपघातामध्ये टू टू व्हीलरवर जे चालक आहे तो अश्विनी हॉस्पिटल येथे त्याला रवाना करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई आम्ही करीत आहोत.
कोकणे आहे, आपला मित्रच आहे.
हा,
आपण घरापाशी आलतो आता गल्लीत, तर फोन आला, मित्राचा ॲक्सिडेंट झाला तुमचं, या म्हणून अश्विनीमध्ये. म्हणून आप आपण चाललो होतो, तुम्ही म्हणून थांबवलं म्हणून बघितलो आपल्या मित्राचंच गाडी आहे.
त्यांनी कुठं चाललं होतं इकडं?
काय माहिती नाही, मला बी माहिती नाही. अश्विनीमधला फोन आला होता की मित्राचा ॲक्सिडेंट झाला या म्हणून चालला होता.
सिव्हिल मधनं केलं का फोन?
नाही नाही नाही, इथलं कुंभारी अश्विनी हॉस्पिटल.
कुंभारी अश्विनी नेले का?
हां, तिकडं नेलेत ना.
ते काय करते पोरगं काम?
काय त्याने कारखान्यामध्ये कामाला आहे इथं.
इकडं कुठं चाललंय काय सांगितलं नाही.
काय माहीत नाही, इकडं त्याचं कारखाना इकडनंच जाते कारखान्याला कामाला. तर कारखान्याला जेवायला घरी गेला वाटतं. घर इकडं आहे पण कारखाना इकडं आहे. हां, वाट त्यांनी जेवायला गेला असेल, रिटर्न जाताना काय तर झालं असेल.
हां.
हा बोल, कसं झालं ॲक्सिडेंट?
काय नाही, आम्ही आमचं निघत होतो, निघालो होतो त्या साईडने, कसं म्हणजे लेफ्ट राईट राईट साईडने तिकडनं, तर त्यावेळेला त्यांनी पण त्या साईडनीच आलं आहे, जोरात आलं आहे.
हम्म. हां. हम्म.
ते एकदम जाऊन एकदम धडकलं त्याला. आणि आम्ही दा ताकडेने घासतच आलो तरी शेवटला तरी त्या साईडला सरकलं तरी.
तुमचं नाव काय?
माझं नाव चंद्रकांत शहा,
चंद्रकांत शाह. राहायला कुठे?
राहील भवानी पेठेत आहे.
भवानीपेठ. टू व्हीलरवाला रॉंग साईड झाला.
हां, त्या साईडनीच आला.
तुम्ही इकडे सिटीमध्ये चालला होता का?
हां, सिटीमध्ये चालला.
ही गाडी कुठून आली?
ती हां तिकडून आले.
कुठून उडाली गाडी?
इथंच अगदी इथल्या इथल्या इथंच झालं आहे, तरी ब्रेक मारला जोरात आम्ही.
तर तुमचा पण ड्रायव्हर ब्रेक मारला,
हां, ड्रायव्हरने मुलगा आहे त्याचा,
मुलगाच मारला. आता मुलगा कुठे गेला?
दवाखान्याला घेऊन गेलेत, दवाखान्याला घेऊन गेले.
त्यांना पण लागलाय.
नाही, त्यांना काही नाही लागलं, आम्हाला कोणाला काय झालं नाही.
हां, ते टू व्हीलरवाल्याला पण काय झालंय?
एकदम ब्रेक मारला ना त्यांनी, त्याला लागलं आहे थोडं, पडलं आहे त्यांनी जरा खाली.
लागलंय ना, म्हणजे शुद्धीवर नाही येतो.
नाही आहे सध्या.